तुमच्या मुलाच्या रागामुळे तुम्ही त्रस्त असाल तर थांबा. मुलांमधील वर्तणुकीशी संबंधित समस्या समजून घेण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. ह्या समस्या राग, हट्टीपणा, न विचारता वागणे आणि नियमांचे पालन करण्यात अडचण या स्वरूपात दिसून येतात. यामुळे मुलांच्या सामाजिक संबंधावर, अभ्यासावर आणि कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. याची अनेक कारणे असू शकतात, जसे की अनुवंशिकता, त्यांचे वातावरण आणि मानसिक घटक. ADHD मध्ये मुलाला लक्ष केंद्रित करण्यात अडचण येते आणि तो खूपच जास्त सक्रिय असतो. ओडीडी मध्ये मूल हट्टी आणि उद्धट असतो. उपचारामध्ये दैनंदिन दिनचर्या, स्पष्ट नियम आणि चांगल्या वर्तनासाठी बक्षीस देणे समाविष्ट आहे. समतोल आहार देखील मदत करतो. योग्य माहिती आणि मदतीने तुम्ही तुमच्या मुलाला पुढे जाण्यासाठी मदत करू शकता. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.